पाणीच नाही ह्या गावात. आता बी दोन महिने होत आले पाणी नाही प्यायला.
अच्छा,
त्या ह्या इत- रात बेरात दोन वाजता जवळजवळ पाणी दोन दोन भांडे आणावं लागायला.
हे तुमच्या गावात
फिल्टर बी नाही न कोणतं गावरान बी नाही, हायब्रिड बी नाही. हा हा कोणतंच नाही.
कोणताच पाणी आलं नाही.
यशपाईच्या काळात तरी त्या म, उमेदवारांना पाणी रात दिवस पाणी पाजलं त्या लोकांना.
अच्छा, तर आता पाणी तुमच्या गावामध्ये नाहीच.
हा,
तर सरपंचाने आता अल्टिमेट दिले होते की आम्ही दहा ते पा पंधरा दिवसामध्ये पाणी आणू.
नाहीच, पाणीच नाही,
आता काय आठ दिवसामध्ये?
पाणीच नाही सध्या.
हा, तर काय झालं ते आता पंधरा ते वीस दिवस नाही आलं पाणी.
पाणी आलं नाही, नाही नाही झालं पाणी. हा.
सम काय मामा, तुमचे जे गा घरा घरोघरी जे नळ फिट करण्यात आलेले आहेत त्याला पाणी येत आहे का?
पाणी नाही येत.
नाही येत. हो, तुमचे किती दिवसापासून नाही येत?
नाही, सुरुवातच नाही झाली तर दिवसाचा काय संबंध आहे?
सुरुवातच नाही. आता माझा दुसरा प्रश्न असा आहे, तर आता पाणी येत नाही तर पाणी आणता कुठून?
पाणी तर दुसऱ्याच्या इकडून तिकडून चार दोन हांडे आणावं लागते आवरातचं जागून.
औरतचं जागून तुम्हाला चार दोन हंडे दुसऱ्या कोण आणावं लागतात.
हा, कोणते म्हणजे आम्हाला उठून पाणी आणण्यासाठी टाइमच नाही. कोणत्या टायमाला जाऊन पाणी घेऊन या असं आहे.
बा
पाणी असलं तरी व्हावं, नसलं तरी व्हावं.
तर कोणी उठावा घेणार समजे ग्रामपंचायत मॅनेजर समजे मॅनेजर ते इथं पाण्याचा अजून काय मेळ नाही, काय नाही, कडक उन्हाळा लागला, हे तुम्ही बघतात ना.
हो, हां. मला एक सांगा की तुमच्या गावामध्ये जे योजना आलेली आहे चार ते साडेचार कोटीचं जे काम झालेले आहे ते पूर्णपणे संपूर्ण झालेलं आहे का?
पूर्ण नाही झालेले, आम्हाला पाणीच नाही घरी.
अच्छा, किती दिवसापासून पाणी नाही तुम्हाला?
हां, एक आठ महिने ते नऊ महिने झाले.
आठ महिने ते नऊ महिने झाले. आता तुम्हाला गावामध्ये पाणी नाही तर तुम्ही पाण्याचा सोय कशी करता? कुठून आणता पाणी?
आम्ही रानातून आणतो,
किती किती अंतरावून आणता?
पाच किलोमीटरहून.
पाच किलोमीटर अंतरावून तुम्ही पाणी आणता.
हां, शासनाचा नियम आहे एक किलोमीटरमधून पाणी आणायचं.
तुम्ही हे हो
आम्ही आमच्या शेतामधून पाणी आणतो घरी.
तुम्ही हे बघू शकता की एक विचार करायची बाब आहे की गावामध्ये चार ते साडेचार कोटीच्या योजना सध्या शासनामार्फत राबवण्यात येत आहे आणि तरी देखील गावकरी पाण्या वाचून वंचित आहेत. त्यांना पाच पाच किलोमीटर लांबून पाणी आणावं लागत आहे. आणि तसेच आपले काही संबंधित गावकरी आहेत. तुम्ही काका पाणी कुठून आणता? पाणी येते का तुमच्या घराला? जे नळा तुमच्या गावामध्ये ते बसण्यात आलेलं आहे ते नळाला पाणी येत आहे का?
नाही, चालू चालू नाही नळ.
नळ चालू नाही आहे. मग तुम्ही पाणी कसं आणता, कुठून आणता?
आम्ही हापशाहून आणतो लांबून लांबून.
हापशाहून आणता. मग आता किती दिवसापासून तुम्ही हापशाहून आणता?
माझ महिन्याचं झालं, महिना हा महिना.
महिना झाला. तेच आता काही गावकरी आहेत, आपण त्यांना देखील. तुम्ही कुठून आणता भैया पाणी?
ते साईडने रानातून, शेतातून.
किती किती अंतरावून आणता?
दोन तीन किलोमीटर.
दोन दोन तीन किलोमीटर तुम्ही पाणी आणता.
हा, महिना दोन महिने.
किती दिवसापासून आणता तुम्ही पाणी? तुमचं समजा गाव वगैरे संपू सांगा एकदा, कोणत्या गावात टाकरवणमधून?
टाकरवण हाच.
तुम्ही हे बघू शकता की सध्या आता टाकरवणचे जे गावकरी आहेत ते सांगत आहे की आता किती महिन्यापासून तुम्ही पाणी आणता बाहेरून?
दीड दोन महिने हा.
दोन महिने झाले. तुम्ही काही जण सात महिने म्हणजे वेगळे वेगळे ह्याला राहतात वाटतं तुम्ही. अजून संबंधित काय गावकरी आपण त्यांना विचारणार, तुम्ही पाणी तुम्ही कुठं राहणार कुठले? इथेच टाकरवणचे.
हा, टाकरवनचे.
तुम्ही पाणी कसं कुठून आणता?
तीन किलोमीटरच्या अंतरावर.
तीन किलोमीटर अंतरावर.
हा.
तर आता तुम्ही ह्या संबंधित तुम्ही गावकऱ्यांना वगैरे सांगितलं आहे का तुम्ही की जे सरपंच आहे सरपंच सांगितलं तुम्ही आमच्या गावात पाण्याच्या काही व्यवस्था वगैरे काही?
हा, काढलेलं मोर्चे काढले तरी पाणीच नाही.
मोर्चे काढे तरी पण सरपंच
हा हा.
ग्रामपंचायतवर तीन दिवस झाले, चार दिवस झाले, ग्रामपंचायतच्या जायकवाडी कॅम्पमध्ये लोक राहते, कॅम्पमध्ये लोक राहते, ते हांडे फांडे सगळे ग्रामपंचायतला आणले.
हा कॅमेरा हा हा
आपल्या सरपंचाने लय मोठं भाषण दिलं, ते रेकॉर्डिंग झालेलं असन युट्यूबला चॅनलला.
हा म्हणजे भाषण दिलं पण ते नंतर पाणी कधी सोडतेला?
पाणीच नाही, पुन्हा पाणीच नाही, नुसतं भाषण दिलं, नुसतं भाषण झालं.
फक्त भाषण झालं. भाषण आहे त्यांची ताण जाईल का?
हा, भाषणाने ताण थोडी बघते, पोटाला तर पाणीच लागत आहे. हा,
तुम्ही हे बघू शकता की आता काही समय आता काही इथं आपले काका आहेत हॉटेलमध्ये बसलेले, आपण त्यांना देखील विचारणार आहोत की ह्या पाण्यासंदर्भात त्यांचं काय मत आहे, त्यांना काय घरा घरासमोर जे ना जे नळ फिट करण्यात आलेले आहेत त्यांच्या नळाला पाणी येत आहे की नाही? हो काका, तुम्ही नळाला पाणी येत आहे की नाही?
गावातले
गावातले नाही? हो, तुम्ही आहेत ना गावातले आहेत का? पाणी तुमच्या नळाला पाणी येतंय की नाही तेवढं सांगा.
नाही नाही,
किती दिवसापासून नळ तुमच्या गा घरामध्ये?
बरेच दिवस झाले.
बरेच झाले. गाव सांगा तुम्ही, गाव कोणतं आहे तुमचं?
टाकर
टाकरवण. टाकरवणमध्ये राहता. तर तुम्हाला पाण्याची समस्या किती दिवसापासून आहे?
लय दिवसांनी नाही.
लई दिवसाने. आणि आता पाणी तुमच्या गावामध्ये घरोघर तुम्हाला नळ काढण्यात आलेले आहेत, ते आता कमीत कमी एक वर्ष झालं जवळपास, तर
हो,
हम्म दीड वर्ष एकदा बी नाही.
त्याला किती वेळेस किती वेळेस पाणी आलं त्याला?
आलंच ना, आलंच नाही.
आलंच नाही आहे.
हम्म.
आता गावामध्ये चार ते साडेचार कोटीची योजना जी राबवण्यात आलेली आहे, तुम्हाला आतापर्यंत एक एकदा पण पाणी आले नाही. मग पाणी येत नाही तर मग पाणी आणता कसं?
नाही, ते कसं इकडं तिकडं पळून.
हे असं तुम्ही बघू शकता की हे विहीर आहे गावामध्ये. आता या विहिरीतून पाणी शेंदून आता पाणी विहीर विहिरीला पाणी आहे का?
नाही नाही, ते काय थोडं थोडं.
आ? पाणी नाही. मग आता कसं करता मग त्यात? थोडं थोडं करून ते पाणी काढतात तिथून,
हो.
आता ह्या- ह्याला एक वर्ष झालंय.
जवळपास पूर्ण काम पूर्ण होऊन.
हा, पूर्ण काम होऊन एक वर्ष झालंय, अजून पाण्याचं थेंब सुद्धा नाही गावात.
हां, गावामध्ये पाण्याचा थेंब देखील नाही आहे.
नाही.
तर तुम्ही ह्याबद्दल सरपंच वगैरे कुणाकडे काय तुम्ही हे केलं होतं का?
हांडा मोर्चा केलं ग्रामपंचायतला आम्ही.
काय मग का सरपंचाने काय सांगितलं होतं?
हा, हा.
किती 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 दिवस सांगितलं होतं?
आठ दिवस.
आठ दिवसाचा.
तर कोणी उठावा घेणार समजे ग्रामपंचायत मॅनेजर समजे मॅनेजर ते इथं पाण्याचा अजून काय मेळ नाही, काय नाही.
हो, हां.
कडक उन्हाळा लागला, हे तुम्ही बघतात ना.
गावात पाणी आहे का नळात चालू एवढं?
तुमच्या गावामध्ये जे पाणी येते, नळा जे नळ फिट करण्यात आले त्याला पाणी येत आहे का?
पाणी नाही येत त्याला.
पाणी नाही येत. कधी येईल काय येईल काही अपेक्षा?
काय अपेक्षा तर सोडून दिली आता.
अपेक्षा सोडून दिली. आता तुम्ही हे बघू शकता की चार ते साडेचार कोटीचा जे निधी आलेला होता गावामध्ये, तरी देखील त्या निधीचा गावकऱ्यांनी संपूर्ण अपेक्षा सोडलेली आपल्याला समोरच दिसत आहे. की आता तुम्ही विचार करा की एवढा निधी खर्च करून देखील लोक पाण्याविना कसे तरस तरसत आहे, बरोबर की नाही? आता पण तुम्ही चार चार ते पाच पाच किलोमीटर अंतरावरून त्यांना पाणी आणावं लागत आहे.
आम्ही आमच्या वाहनाने पाणी भरून आणतो तर आम्ही रानातून आमच्या हिरीहून. गावात पाणी नाही. आता पाटाला पाणी आला, आता आम्हाला परकुशल होईल होईल.
गावात पाणी नाही, आता होईल. हा,
त्याला एक पंधरा दिवस एक महिना पाणी लागत आहे परकुलेशन व्हायला.
अच्छा, हे या ह्या इथं हे काय आहेत, चाचा आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. पाणी पाणी तुमच्या गावामध्ये नळ योजना झालेली आहे, भरपूर समजा निधी आलेला आहे पाणी याच्यासाठी, तर तुमच्या नळाला पाणी येत आहे का?
पाणी येईल ना.
येईल, येत आहे का?
म्हणजे ते ते प- माझ्या घरी बोर आहे पाण्याचा.
अरे पाणी नळाला आहे का? डोळ्याला पाणी येतं का नळाला येतंय?
हा,
मी कमसे कमी दहा दहा वीस घराला पाणी पाजतो.
तुम्हीच पाणी पाजता तुमच्या
हा.
एक मिनिट ह्यांना बोला, यांची बुद्धी चालत नाही.
ग्रामपंचायत ग्रामपंचायत पाणी येत आहे तुमच्या. आता सरपंच काय म्हणले?
हे बोला, बोलाल काय?
एक मिनिट, तुम्ही हे बघू शकता, तुम्हाला तुमच्या घरी पाणी येत आहे की नाही ते सांगा.
नळाला पाणी येत आहे का एवढं सांगा. नळाला पाणी,
कशा नळाचा?
नळाचं पाणी येत आहे का
हा नळाला पाणी येत आहे का?
नाही अजून नाही, अजून आलंच नाही मला कळत होत तसं.
नाही? किती दिवसापासून येत नाही? तुम्ही हे बघू शकता. तुमचं वय किती?
ते बत्तीस वर्ष.
आता समोर उदाहरण आहे की तीस ते बत्तीस वर्ष त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की त्यांना जो पण आता कळत आहे तोपर्यंत आतापर्यंत पाणी नळाला आलेलं नाहीये. आता नळ फिट करून तुमच्या घरामध्ये ते ठीक आहे, ते तर जाऊ द्या, गेलेला ते भूतकाळ. आता सध्या तुमच्या वर्तमान काळामध्ये नळ किती दिवस झाले तुमचे फिट केलेले होते?
वर्ष झालं नाही,
एक वर्ष झालं. एक वर्षापासून किती वेळेस तुमच्या नळाला पाणी आलं?
एकदा बी नाही आला अजून.
एकदा आलं नाही. तुम्ही ह्या संदर्भात तुम्ही सरपंचाला तुम्ही विचारणा केला का? काका पाणी आलं नाही त्या ह्या संदर्भात सरपंचला बोललात का?
पाणी नाही आलं. हो.
जे आता इलेक्शनमध्ये त्यांनी खूप मोठे लिस्ट काढली होती की आम्ही असं करू तसं करू, त्याच्याबद्दल काही किती वेळेस ती खरे उतरलेत पाण्यासंदर्भात? त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुमच्या घरात जनता, तुम्ही पण जनताच आहेत, सांगा.
जनता सांगते ना, जनता सांगते ना.
ह्यो माणूस तीन चार दिवस झाले रेती उचली घरकुल, ह्याला हप्ता नाही पाडा मोदीचा, मोदीचा ह्याला हप्ता पाडा नाही.
हा हा हा
ह्यानी बेसिमिट केले, ह्यांचे बँक खाते लॉक करून टाकले ग्रामपंचायतनी, ह्याला रुपये हप्ता नाही.
हो.
ह्यो एकदम ओबीसी गरीब आहे, ओबीसी
हे जे बोलायले ते कसं काय वाटतं, खरंय
आम्हाला ब-
तो.
बरोबर आहे?
मला बोलता माझी जात दुखायला बोलता येत नाही.
अरे बोल तू,
बोलता येत नाही पण हे बरोबर आहे का खोटं आहे एवढं सांगा.
खरे खरे.
खरं आहे का?
खरं बोल तू,
हो.
तुम्ही आता हे काही गावकरी आहेत.
खरं बोल.
आता सध्या सध्या आपला विषय आहे पाण्याचा. टाकरवण या गावामध्ये आपण आलेलो आहोत. गावामध्ये खूप मोठा निधी आलेला आहे पाण्यासाठी, गावकऱ्यासाठी, पाण्या व्यवस्थापनासाठी. त्या निधीचा खरोखर पुरेपूर बरोबर आतापर्यंत त्याचा वापर केलेला आहे का नाही त्या संदर्भात आपण विचारणा करणार आहोत. आपला विषय एकच आहे, एक प्रश्न एकच आहे की गावामध्ये पाणी येत आहे की नाही? पाणी गावामध्ये येत आहे का नाही?
प्रयत्न चालू आहेत ना, होईल ना चालू दोन चार दिवसात आता.
प्रयत्न किती, दोन चार वर्षात का दोन चार दिवसात?
नळाला पाणी आलं तेवढं विचारा त्यांना.
अहो त्यांचे लिकेज लिकेज आहे पाईपलाईन, होईल होईल ना आता, थोडा वेळ लागेल पण या येईल ना पाणी.
किती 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 दिवसापासून काम कंप्लीट होऊन किती दिवस झाले
काम काय कंप्लीट होऊन झा- झालं ना वय- वर्ष, पण ते ला लाईटीचा प्रश्न आहे, त्याचा प्रश्न आहे.
आता? त्याच
हा मग
पावर आहे तिथं, तिथं फुल पावर आहे, फुल पावर.
फुल फुल पॉवर आहे.
तेहतीस केवीच माझ्या रानात आहे, फुल पावर आहे डीपीला, तरी टाकरूनला पाणी नाही.
हा, तरी पण तुम्ही आता समोरच सांगा लागलेत की आता फुल पॉवर आहे आणि तिथं तुम्ही तुम्ही कसं काय सांगितलं का?
अहो त्यांचे प्रयत्न सुरू आहेत त्यांचे.
प्रयत्न किती किती दिवस राहणार आता?
हा मग आता होईल ना, होईल ना आता थोडा उशीर उशीर लाग उशीर लागल.
काम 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 संपून काम कंप्लीट होऊन एक वर्ष झालेलं आहे, आतापर्यंत गावकऱ्या पाणी नाही
कसं असतंय, कोणचं बी का काम जर घ्यायचं म्हटलं तर थोडं वेळ वेळ ठे- ठेवावा लागतो, थोडासा
तरी किती?
लिकेज काढतो,
संयम ठेवावा लागतो.
हा
माझ्याकडे गुत्तेदारी द्या, लिकेज काढायची, मी लिकेज काढतो.
हा हा
जेसीबी नेऊन एक दिवसात टोटल लिकेज काढतो मी.
ओके. तरी पण तुम्हाला अपेक्षा काय, अपेक्षा काय, किती दिवसात दाढ राहिली?
हा ओके.
हा ठीक. हा
सरपंचाचा काही दोष नाही, लेकीचंही व्हायले पाणी शंभर टक्के भेटणार त्यांची अं, ही
हा हा कधी कधी भेटल?
घरकुलचा हप्ता भेटला का?
भेटन चार आठ दिवसात भेटन.
ए, घरकुलचा हप्ता भेटला का?
हा,
बेसिमेंट केलंय तुला, घरकुलचा हप्ता भेटला का?
हप्ता बी भेटन.
हप्ता बी भेटन पण टाइम लागेल.
पाणी बी भेटल.
बरोबर.
घरकुलचा हप्ता भेटला का तुला?
पा- पाणी पाणी कधी भेटेल? सध्या पाणी आहे का?
तुझ्या नळाला पाणी आहे का?
पाणी नाही पण येणार.
हा, सध्या पाणी आहे का?
नाही पण येणार.
ते प्रश्न आपला एकच आहे, सध्या पाणी आहे का?
प्र त्यांचे प्रयत्न सुरू आहेत, पाणी येणारच आहे.
हे ओबीसीच इथं.
पाणी पाणी येईल ना, थोडा वेळ वेळ.
हे ओबीसी.